नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगड याच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढलं आहे. महाराष्ट्रात सुद्धा ठिकठिकाणी म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये किंवा अहिल्यानगर या बऱ्याच भागात आज पाऊस झाल्याच्या शेतकऱ्यांनी व्हिडिओ पाठवले आहेत. मुंबई आणि नवी मुंबईमध्ये देखील रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडतोय, मात्र मेघगर्जना नाही. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं हे कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर पुढील काही दिवस प्रभावी राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये रात्री पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे, कारण आपण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना परिसराच्या दिशेने सरकताना बघतो आहोत. म्हणजे पूर्व विदर्भ आणि खास करून मराठवाड्याच्या बहुतांश भागात हा पावसाचा प्रभाव निर्माण होईल असं दिसतंय. आणि कोकणासहित पर्जन्यछायेच्या प्रदेशातही हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणं अपेक्षित आहे. आजच्या तुलनेत उद्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण या विभागात हा पावसाचा प्रभाव वाढण्याचं शक्यता आहे. मात्र आपण बघतो की उद्या चौदा तारखेला राजस्थान संपूर्ण, मध्य प्रदेशच्या उत्तरेकडील भाग, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, गुजरात या राज्यातील पाऊस उघडला आहे आणि त्यामुळे दोन दिवसात आपल्याला मान्सूनचं विड्रॉल म्हणजेच परतीचा प्रवास सुरू झालेला बघायला मिळेल. म्हणजे महाराष्ट्रात पडत असलेला पाऊस हा मान्सून सदृश्य नसून तो परतीचाच आहे. पंधरा तारखेला देखील पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वदूर मुसळधार पाऊस होऊ शकतो. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, कोकण या विभागामध्ये. मात्र आपण ज्या भागात पाऊस उघडल्याचं दाखवलंय त्या भागात पंधरा तारखेला पाऊस उघडलेला आहे आणि त्यामुळे पंधरा तारखेपासून हवामान खात्याकडून मान्सूनचा परतीचा प्रवास दाखवला जाऊ शकतो. हे पावसाचं प्रमाण आपल्याला महाराष्ट्रामध्ये सोळा तारखेला मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते. संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. मध्य प्रदेशच्या काही भागात पाऊस वाढतोय, त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास जरी सुरू झाला तरी त्याला रोखून धरण्याचं काम हा पाऊस करणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रातील पावसाची तीव्रता कमी होईल, परंतु पावसाळी वातावरण भाग बदलत सतरा तारखेला राहणार आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये पाऊस आहे, उत्तर प्रदेशमध्ये पाऊस आहे.
त्यामुळे सध्या फक्त मान्सूनचा परतीचा प्रवास हा केवळ गुजरात आणि राजस्थानच्या काही भागातून होऊ शकतो, उत्तर भारतातून होऊ शकतो, खास करून जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंडमधून. आपण बघतो की गुजरातच्या पूर्व भागामध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये असलेला पाऊस अठरा तारखेपर्यंत मान्सूनचा परतीचा प्रवास रोखून धरणार आहे आणि महाराष्ट्रात सातत्याने पावसाळी वातावरण राहणार आहे. एकोणीस तारखेला थोडं महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी होण्याचा अंदाज जी एफ एसने दिला आहे, मात्र उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. जी एफ एसने सर्वसाधारण पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये वीस तारखेला दाखवलं आहे. एकवीसलाही केवळ उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर दाखवण्यात आला आहे. बावीसलाही नवीन कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होणं अपेक्षित आहे आणि त्याचा प्रमाण पुन्हा बावीस तेवीस तारखेपासून मराठवाडा विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आणि जे काही विड्रॉल म्हणजे गुजरातमध्ये पाऊस सुरू होणार आहे, पूर्व राजस्थानमध्ये पाऊस सुरू होणार आहे, त्यामुळे साधारणपणे मान्सूनचा जरी परतीचा प्रवास सुरू झाला तरी तो काही काळ रोखून धरण्याचं काम हा पाऊस करणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार पाऊस सुरू झाला आहे. याची तीव्रता उद्यापासून वाढत जाण्याची शक्यता आहे. आपला अंदाज आहे की साधारण सतरा तारखेपर्यंत या पावसाची तीव्रता राहील आणि त्यानंतर मात्र या पावसाचा प्रभाव काही अंशांनी कमी व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे आपण जर बघितलं तर आत्ता आपल्याला सध्या तरी हा अंदाज जवळपास सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत दाखवला जाणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये आपण जर पुढचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये चोवीस पंचवीस तारखेच्या दरम्यान पुन्हा तीव्र पावसाची प्रणाली तयार होणार आहे. त्यामुळे एकूण जर आपण पुढील पंधरा दिवसाचा एकत्रित अंदाज बघितला तर विशाखापट्टणम ते आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक या भागात तीव्र पावसाच्या शक्यता आहे. आजच्या तुलनेत महाराष्ट्रात उद्या तीव्र पावसाळी प्रणाली राहणार आहे. म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, अगदी विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकणात देखील म्हणजे सर्वदूर महाराष्ट्रामध्ये मोठे पाऊस होऊ शकतात असा अंदाज आहे. काही विभागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. पंधरा तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि दक्षिण कोकणात अतिवृष्टीची शक्यता निर्माण होऊ शकते. सोळा तारखेला मात्र पुन्हा उत्तर महाराष्ट्राकडून पावसाची तीव्रता कमी व्हायला सुरुवात होईल. दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात, दक्षिण कोकणातही पावसाचा जोर कायम राहणार आहे. मात्र सतरा तारखेपासून महाराष्ट्रातला पाऊस पुन्हा एकदा कमजोर होईल. जसाही पाऊस कमजोर होईल तसं मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होणं अपेक्षित आहे.
अठरा तारखेला महाराष्ट्रामध्ये दक्षिणी पट्ट्यात म्हणजे पूर्व मराठवाडा, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ पावसाचं वातावरण राहणार आहे. एकोणीसला याच भागात पाऊस आहे. वीस तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण पुन्हा वाढण्याची शक्यता आहे, कारण आपण बघतो चेन्नईकडून पश्चिम दक्षिण बंगालच्या उपसागरातून हे प प्रणाली पुन्हा पुन्हा महाराष्ट्रावर येणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहू शकतं. एकवीस तारखेला महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. बावीस तारखेला महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. आपण बघतो की मान्सूनचा परतीचा प्रवास बराच तेवीस तारखेपर्यंत उरकलेला असेल आणि महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत हा पोहोचण्याची शक्यता आहे. चोवीस सप्टेंबरपासून थोडं उत्तर महाराष्ट्र म्हणजे जळगाव वगैरे भागातून पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. मात्र दरम्यानच्या काळात दक्षिण म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, दक्षिण मराठवाडा, विदर्भात पाऊस राहणार आहे. आपण पंचवीस तारखेला जर बारकाईने नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की मान्सूनचा जो परतीचा प्रवास आहे तो महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे. म्हणजे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील पाऊस किंवा उत्तर मराठवाड्यातील पाऊस हा चोवीस पंचवीस तारखेला उघडण्याची शक्यता आहे आणि मग त्यानंतर पाऊस हा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात राहण्याची शक्यता आहे. परंतु एखादं वादळ किंवा तीव्र कमी दाब तयार झाला तर महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. सव्वीस तारखेला महाराष्ट्रातील बहुतांश भागातील पाऊस कमी होणं अपेक्षित आहे. आपण एकीकडे बघतो सत्तावीस तारखेला महाराष्ट्रातील पाऊस उघडतोय, परंतु एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र हे विशाखापट्टणमकडे तयार होऊन ते मध्य भारताकडे सरकते आणि त्याचा पुन्हा एकदा विदर्भाकडून महाराष्ट्रावर प्रभाव पडायला सुरुवात होते. त्यामुळे पूर्व भारताकडून मान्सूनचा परतीचा प्रवास होण्याकरता काही अडचणी येऊ शकतात किंवा मान्सूनचा परतीचा प्रवास रोखला जाऊ शकतो असा अंदाज आहे. पुढील पंधरा दिवसाचा आपण जर एकत्रित अंदाज बघितला तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण, अगदी विदर्भ या विभागात अतिवृष्टीचा अंदाज कायम ठेवण्यात आलेला आहे. मात्र थोडं उत्तर महाराष्ट्र म्हणजे नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सामान्य पाऊसमान राहण्याची शक्यता आहे. एक वादळी क्षेत्र हे पंचवीस सव्वीस तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात तयार होणं अपेक्षित आहे. हे तयार होऊन किती तीव्र स्वरूप धारण करत आहे आणि कोणत्या दिशेने जात आहे यावर सर्व पुढील अंदाज अवलंबून असतील. आपण बघतो सत्तावीस तारखेला याची तीव्रता भारताच्या बऱ्याच भागात वाढणार आहे, परंतु आता परतीचा प्रवास झाल्यामुळे वातावरण कोरडं झालेलं आहे राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये. त्यामुळे हा आपला अंदाज आहे की हे महाराष्ट्राकडे सरकून अरबी समुद्रात जाईल. त्यामुळे भविष्यात पुन्हा एकदा महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणं अपेक्षित राहणार आहे.
आपण बघतो महाराष्ट्रामध्ये उद्या नाशिक, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक खास करून पर्जन्य छायेच्या प्रदेशात मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होणं अपेक्षित आहे. थोडं उशिरा हे बीड, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर विभागात जोर करेल आणि रात्री उशिरा ते विदर्भापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेलाही संपूर्ण पर्जन्य छायेचा प्रदेश यामध्ये अगदी उत्तर महाराष्ट्रापासून तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र राहणं अपेक्षित आहे. हे पावसाळी क्षेत्र सुद्धा पंधरा तारखेला रात्री उशिरा मराठवाड्यावर केंद्रित होईल. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या बऱ्याच जिल्ह्यात मुसळधार पाऊस देईल. सोळा तारखेला देखील पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व आणि सोलापूर पश्चिम भागात, अहिल्यानगर दक्षिण भागात मोठं पावसाळी क्षेत्र अपेक्षित आहे. रात्री उशिरा हे देखील बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात प्रभावी असणार आहे. आपण बघतो की पर्जन्य छायेच्या प्रदेशात बहुतांश भागामध्ये सतरा तारखेला पाऊस असणं अपेक्षित आहे. अठरा तारखेला महाराष्ट्रातील पाऊस दक्षिणला सरकणार आहे. त्यामुळे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, लातूर भागात पावसाचा अंदाज आहे. रात्री हा पूर्व मराठवाडा आणि विदर्भाकडे सरकणार आहे. एकोणीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे संपूर्ण दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या विभागात पाऊस वाढणार आहे. या विभागात वीस तारखेलाही पावसाची शक्यता आहे. कोकणासहित घाटमाथ्यावर एकोणीस, वीस, एकवीसला जोरदार पाऊस राहील. बावीस तारखेला या भागात पाऊस आहे. महाराष्ट्रात सर्वदूर स्थानिक वातावरण आहे. गंमत बघा, तेवीस तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. चोवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात जोरदार पाऊस असणं अपेक्षित आहे. यामध्ये संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या भागाचा समावेश होईल. मात्र चोवीस तारखेपासून उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. या मॉडेलच्या अंदाजानुसार विदर्भातील आणि उत्तर महाराष्ट्रातील प मान्सून माघारीसाठी तयार असणार आहे, म्हणजेच परतीचा प्रवास या ठिकाणी पोहोचू शकतो. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पंचवीस तारखेला वातावरण आहे. सव्वीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून बहुतांश भागातून पाऊस उघडणार आहे. सत्तावीसला महाराष्ट्रात बहुतांश भागात उघडीप असणार आहे. मात्र एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र विकसित झाल्यामुळे भुवनेश्वर ते विशाखापट्टणम अशा पद्धतीने ते पुढे सरकते आणि ते महाराष्ट्रावर येणारच आहे. त्यामुळे एक नवीन फेज आपल्याला शेवटच्या दोन तीन दिवस सप्टेंबरच्या आणि ऑक्टोबरच्या सुरुवातीच्या दोन तीन दिवस या कमी दाबाचा तीव्र प्रभाव महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.